श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण तुलसी विवाहाबद्दलची माहिती बघणार आहोत. tulsi vivaha हा कार्तिक शुद्ध एकादशी पासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत खूप साऱ्या घरांमध्ये करतात. तुळशी ही अत्यंत उपयुक्त औषधी वनस्पती आहे. ती प्रत्येकाच्या घरासमोर आढळते. शक्यतो तुळशी वृंदावन हे प्रत्येक हिंदू घरासमोर असते. त्यामुळे ज्यांच्या घरी तुळस असेल त्यांनी आवर्जून तुळशी विवाह करावा. तुळशीचा विवाह साक्षात आपण श्री विष्णूंबरोबर लावत असतो. या दरम्यान तुलसीचे सर्व विवाह संस्कार केले जाते. तुलसी विवाहामुळे घरातील अडलेले विवाह लवकर होतात. असे मानले जाते की तुलसी विवाहाच्या वेळेस जे कोणी लग्नाच्या वयाचे असतील त्यांनी आवर्जून ह्या विवाहामध्ये उपस्थित राहावे, जेणेकरून तुळशी विवाहाच्या वेळेस ज्या अक्षता त्यांच्या डोक्यावर पडतात त्यामुळे त्यांचा विवाह शीघ्र होण्यास त्यांना आशीर्वाद प्राप्त होतो. जर आपल्याला tulsi vivaha घरी करणे शक्य होत नसेल तर आपण आपल्या जवळच्या स्वामी समर्थ केंद्रात किंवा इतर मंदिरांमध्ये जेथे tulsi vivaha संपन्न होतो त्या ठिकाणी उपस्थित राहावे. आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करावा आणि हा व्हिडिओ संपूर्ण बघावा, जेणेकरून सोप्या आणि साध्या पद्धतीने तुळशी विवाहामध्ये लागणारे साहित्य, मांडणी, पूजा आणि तुळशी विवाहाच्या दरम्यान सेवा कुठल्या कराव्यात हे सर्व आपण जाणू शकाल. या सर्वांची माहिती आपल्याला होईल. तुळशी ही अत्यंत बहुगुणी औषधी वनस्पती आहे. तुळशीचा संबंध आपण पितरांशी, देवांशी आणि मानवांशी जोडतो. तुळस भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय असल्यामुळे आपण नैवेद्य दाखवताना तुळशीचे पत्र हे विष्णू भगवानांच्या चरणी वाहून नैवेद्यावर ठेवतो, ज्याने तो नैवेद्य देवांना समर्पित होतो. मृत व्यक्तीच्या मुखातही गंगाजलाप्रमाणेच तुळशीचे पानही ठेवण्यात येते. आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आपण बघतो की तुळशी विवाह नंतर विवाह कार्य सुरू होतात. ह्यामध्ये एक कथा आहे ज्यामध्ये भगवान श्री कृष्णाची तुला करताना एका पारड्यात भगवान श्री कृष्ण व दुसऱ्या पारड्यात त्यांच्या वजनाचे दागिने, मुद्रा त्यांच्या सर्व पत्नींनी घातले, परंतु ती तुला पूर्ण होत नव्हती. त्यावेळेस सत्यभामाने तुळशीपत्र आणून दागिन्यांच्या पारड्यात ठेवले. त्याचबरोबर अलंकाराचे ते पारडे झटकन खाली आले. तुळशीच्या पवित्र व निष्काम प्रेमामुळे ती तुला पूर्ण होऊ शकली. तेव्हा भगवान विष्णूने आशीर्वाद म्हणून पत्नी स्वरूपात तुळशीला मान दिला. भगवान श्री विष्णू हरी म्हणाले की प्रत्येक वर्षी आधी माझा विवाह तुळशी बरोबर होईल व त्यानंतरच इच्छित वधूवरांचा विवाह होईल. त्याप्रमाणे आजही आपण ती प्रथा पाळत आहोत. आता आपण तुळशी विवाह प्रचारात कसा आला हे बघूया. त्यामागे एक कथा आहे ज्यामध्ये जालंधर नावाचा एक अत्यंत पराक्रमी राजा होऊन गेला. त्याने अनेकांचे राज्य जिंकले. त्याची पत्नी वृंदा ही पतिव्रता होती. तिच्या पतिव्रतेच्या जोरावर तो अजिंक्य झाला होता.
जालंधराचा युद्धात पराभव करणे अशक्य होते. त्यामुळे श्री विष्णूने एक कपट कारस्थान रचले, ज्यामध्ये विष्णूने जालंधराचे रूप घेऊन वृंदाजवळ राहू लागला. वृंदेचे पतिव्रत्य त्यांनी भंग केले, त्यामुळे जालंधर लढाईत मारला गेला. हे सर्व वृंदेच्या लक्षात येताच तिने विष्णूला शाप दिला आणि ती स्वतः सती गेली. तिच्या मृत्यूच्या ठिकाणी एक वनस्पती उगवली, ती म्हणजे तुळस. त्यामुळे भगवान श्री विष्णूंना तुळस ही अतिप्रिय आहे. द्वापार युगात एक घटना घडली. कृष्ण अवतार झाला आणि त्यावेळी वृंदेने रुक्मिणी होऊन श्रीकृष्णाशी कार्तिक शुद्ध द्वादशीस लग्न केले. त्यावेळेपासून तुलसी विवाह समारंभ प्रचारात आला. त्यामुळे आपण देखील घरातील लग्न समारंभाप्रमाणेच तुलसी विवाह अति उत्साहाने घरोघरी साजरा करावा. तुळस ही पतिव्रता स्त्रीचे प्रतीक आहे. तुलसीच्या निमित्ताने आपण पतिव्रता धर्माचे स्मरण करतो. तुळशी ही औषधी वनस्पती आहे. ती थंडी, ताप, खोकला यावर गुणकारी ठरते. उष्णतेच्या विकारांमध्येही आपण तुळशीच्या बिया पाण्यात भिजवून त्याचे सेवन करतो. आपल्याला जर भाजले, जळले, पोळले किंवा गांधील माशी चावली तर आपण प्रथम तुळशीच्या झाडाजवळ जाऊन त्याची माती त्यावर लावतो, ज्यामुळे त्या ठिकाणी थंडावा निर्माण होतो. आपल्या जीवनात उपयुक्त असा प्राणवायूही आपल्याला मिळतो. बऱ्याच ठिकाणी असे बघण्यात येते की स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचे रोप लावतात, रोज त्याला पाणी घालतात व थेंबभर दूध घालतात. एकादशी पासून ते कार्तिक शुद्ध पौर्णिमेपर्यंत तुलसीचा विवाह करतात. तुलसी विवाह मध्ये तुळस ही वधू, बाळकृष्ण हा वर आणि ऊस हा मामा मानला जातो. अशा पद्धतीने उत्साहाने आपण तुळशी विवाह संपन्न करतो. तुळशी विवाह नेहमी संध्याकाळी करावा. चला तर आता आपण प्रत्यक्ष पूजेकडे वळूया. पूजेसाठी प्रथम आपण साहित्य बघूया. साहित्यामध्ये प्रथम चार ऊस, बोरे, चिंचा, नागवेलीची पाने, सुपाऱ्या, खारीक, बदाम, तुळशीची कुंडी, फुले, बालकृष्णाची मूर्ती, हळद, कुंकू, पळी, ताम्हण, फुलपात्र, आंतरपाटासाठी कपडा, हळकुंड, फराळाचे साहित्य, अष्टगंध, गहू, अक्षतांसाठी तांदूळ रंगून घेणे, जानवे जोड, लाह्या. तुळशीसाठी आपल्याला सौभाग्य अलंकार घ्यायचे आहेत, ज्यामध्ये मणिमंगळसूत्र, जोडवे, विरोदे, हिरव्या बांगड्या, करंडा, फणी, नवीन वस्त्राचा तुकडा, वस्त्र म्हणून तुळशीला आणि बालकृष्णाला हार किंवा फुले, घंटा, तांब्या, पाणी, नारळ, शंख. सर्वप्रथम आपण दीप प्रज्वलित करूया आणि त्याला हळद, कुंकू आणि अक्षता वाहून घ्याव्या. दिव्याला फुलही अर्पण करून घ्यावे. त्यानंतर चौरंगावर थोड्या अक्षता ठेवून त्यावर गणपती बाप्पाला स्थापन करायचे आहे. गणपती बाप्पाला हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध आणि फुले अर्पण करावी. त्यानंतर गणपतीला गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवून घ्यावा. चौरंगावर थोडेसे गहू घ्यावे व त्यावर पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाला पाची दिशांनी खालून वर गंध लावावा. त्यानंतर कलशामध्ये हळद, कुंकू, अक्षता वाहावी व विड्याचे पाने ठेवावे. त्यावर नारळ ठेवावा. नारळाला आपण हळद, कुंकू, अक्षता आणि फूल अर्पण करावे. त्यानंतर आपण घंटीची स्थापना करूया. घंटीला आपण आसनावर ठेवावे. घंटीला हळद, कुंकू, अक्षता आणि फुले अर्पण करावी. चौरंगावर आपल्या उजव्या हाताला शंख ठेवावा. शंखाला व्यवस्थित धुवून पुसून आसनावर ठेवावे व त्याला फुले वाहावे. शंखामध्ये पाणीही टाकून घ्यावे. तुळशीची कुंडी गेरूने रंगवून घ्यायची किंवा आपण तिला सुशोभितही करू शकतो. त्यानंतर तुळशीच्या चारी बाजूने आपल्याला ऊस लावून ऊसाचा मांडव उभारायचा आहे. तुळशी समोर रांगोळी काढून घेणे. तुळशी आणि बालकृष्णाला श्रीसुक्तम आणि पुरुषसुक्त म्हणून अभिषेक करावा. श्रीसुक्त आणि पुरुषसुक्ताच्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, कृपया चेक करावे. बालकृष्णाला आपण ताम्हणात घेऊन अभिषेक घालू शकतो, परंतु तुळशीला अभिषेक करते वेळी एक फूल पाण्यात बुडवून त्याचे पाणी तुळशीवर शिंपडत राहणे. ह्याप्रमाणे आपण तुळशीचा श्रीसुक्त आणि पुरुषसुक्त म्हणून अभिषेक करावा. अभिषेक झाल्यावर बाळकृष्णाला स्वच्छ कपड्याने पुसून पाटावर तांदळाचा स्वस्तिक काढून त्यावर बाळकृष्णाची मूर्ती पश्चिम दिशेकडे तोंड करून ठेवावी. विवाह संस्काराप्रमाणे चढती हळद ठेवणे, बाळकृष्ण आणि तुळशीला लावावी. नंतर दोघांची षोडशोपचार पूजा व पंचोपचार पूजा करून घ्यावी, ज्यामध्ये त्यांना हळद, कुंकू, अक्षता, अष्टगंध, फुले आणि पूजेचे इतर साहित्य वाहून द्यावे. आपण मंडोळ्या आणल्या असतील तर आपण बाळकृष्ण आणि तुळशीला मंडोळ्या लावून घ्याव्या. तुळशी आणि बालकृष्णामध्ये अंतरपाट धरावा. उपस्थित सर्वांना रंगीत अक्षता वाटाव्यात आणि मंगलाष्टक म्हणून घ्यावे. उपवर मुलीने तुळशीच्या वतीने बालकृष्णाला हार घालावा व उपवर मुलाने तुळशीला हार घालून घ्यावा. जर मुलगा मुलगी नसेल तर घरातील पती पत्नीने तुळशीला आणि बालकृष्णाला हार घालावा. त्यानंतर उपवर मुलाने बालकृष्णाच्या वतीने तुळशीला मणी, मंगळसूत्र, ओटीचे सामान तुळशीला वाहावे. आता आपण नैवेद्य दाखवून घेऊया. नैवेद्यामध्ये लाह्या आणि बत्ताशाचा नैवेद्य दाखवून घ्यावा. ओम प्राणाय स्वाहा, ओम अपानाय स्वाहा, ओम व्यानाय स्वाहा, ओम उदानाय स्वाहा, ओम समानाय स्वाहा, ओम ब्रह्मणे स्वाहा. यानंतर चौरंगावर नागवेलीची जोडपाने ठेवावी. जोडपानांवर सुपारी, खारी, बदाम, हळकुंड आणि एखादे नाणे ठेवावे. त्यावर एक पळी पाणी सोडावे आणि एक मंत्र म्हणावा. ओम श्री तुलसी देव्यै नमः. मुखवासार्थे पुगीफल तांबूल समर्पयामी, दक्षिणाम समर्पयामी. आपण जी काही फळे घेतली असेल तीही आपण नैवेद्य म्हणून दाखवून घ्यायची आहेत.
त्यानंतर आपण गणपतीची, देवीची, तुळशीची आणि भगवान श्री विष्णूची आरती म्हणून घ्यावी. पूजा संपन्न झाल्यावर रात्री बाळकृष्णाची मूर्ती तुळशी वृंदावनात ठेवून द्यावी. दुसऱ्या दिवशी आपण उत्तर पूजा करायची असते, ज्यामध्ये पूजेवर हळद, कुंकू, अक्षता आणि फुले व्हावीत व गोड पदार्थाचा नैवेद्य दाखवावा. त्यानंतर गणपतीची व देवीची आरती म्हणून पूजा हलवून घ्यायची आणि बालकृष्णाच्या मूर्तीला स्नान घालून देवघरात स्थापन करावे. कलशातील पाणी कुटुंबातील सर्व सदस्यांवर व घरात शिंपडून घ्यावे. कलशावरील नारळ फोडून त्याचा गोड प्रसाद करावा. पूजेत वापरलेली सुपारी, हळकुंड, बदाम, बोरे, चिंच, आवळा, गुळ, खोबरे याचा वापर करावा आणि बत्ताशे आणि फळे कुटुंबातील सर्व व्यक्तीने ग्रहण करावे. अशा प्रकारे सर्वात सोप्या पद्धतीने आपण तुलसी विवाह संपन्न केला. आपण हा तुलसी विवाह सोबत मंत्रोच्चार करून पठण करू शकतो. व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वांनी हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि लाईक कमेंट करायलाही विसरू नका. पुढे स्क्रीनवर आपल्याला श्री सुक्तम आणि पुरुष सुक्ताचे व्हिडिओ दिसत आहे. कृपया त्यावर क्लिक केल्यावर आपल्याला पूजेदरम्यान श्री सुक्तम आणि पुरुष सुक्ताचे पठण करता येईल. तुलसी विवाहाच्या दरम्यान जास्तीत जास्त श्री सुक्तम आणि पुरुष सुक्ताचे पठण करावे. श्री स्वामी समर्थ.